नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर इथं ना माझं गव्हाचं पीठ संपलं होतं, त्यासाठी मला बाटी बनवायची होती. खूप दिवसापासून विचार सुरू होता की बाटी बनवायची, पण मुहूर्तच लागत नव्हता. त्यासाठी ना मी दोन वाट्या पीठ घेतलं गव्हाचं. आज पीठ संपलं होतं त्यामुळे मुहूर्त भेटला. तर इथं बाटीच्या वरणासाठी आपण मूग डाळ, तूर डाळ आणि उडदाची डाळ घेतली आहे. हरभरा डाळ पण तुम्ही टाकू शकता, पण माझी संपली होती म्हणून मी स्किप केली. तर ह्या तीन प्रकारच्या डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या पाण्याने. दोन तीन वेळेस धुवून घ्यायच्या, म्हणजे मस्त अशा शिजतात आणि त्यातले स्टार्च कमी होतात. तर चला, इथं आपलं डाळ शिजत आहे आणि तुरीच्या नुसत्या डाळीचं बनवलं ना वरण, ते खूपच वेगळंच लागतं. बाटीसोबत ते वरण छान लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि आपलं वरण शिजत आहे तोपर्यंत चला आपण दुसरी तयारी करू. तर इथं ओवी मध्येच येत होती आणि म्हणत होती मला कॅमेऱ्यामध्ये दाखव, तिला पण थोडंसं कॅमेऱ्यामध्ये दाखवलं. आणि इथं ना मी बाटीसाठी पीठ चाळून घेतलं आहे आणि त्यामध्ये मोठा रवा टाकला आहे. छोटा रवा पण चालतो, पण हे मोठा रवा टाकला ना तर एकदम क्रिस्पी अशी बाटी होते. तर चार चमचे इथं मी रवा घेतला आहे दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी आणि मीठ टाकून घेतलं आहे चवीपुरतं. इथं ओवा घ्यायचा, ओवा पण टाकायचा असा क्रश करून, कारण खूप छान टेस्ट येते. ओवाशिवाय तर बाटी बनतच नाही. आणि कोणी कोणी फक्त ओवा घालतो, मी आणखी दोन प्रकारे घातलं. एकदम राजस्थानी स्टाईल अशी चव लागते. सोप आणि धने असे कुटून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये घालायचे. खूप क्रंच क्रंच येतो आणि खूप दाताखाली लागले ना खूप मस्त असा टेस्ट येतो. तर आणि नंतर ना थोडे थोडेसे खायचा सोडा टाकायचा. तर इथं मी एक चमचा खायचा सोडा टाकला आहे. आणि हे तीळ टाकायचे, तीळ टाकायला विसरू नका, कारण तिळांना ना एक एक एवढी छान टेस्ट येते, अप्रतिम लागतात. इथं एक चमचा मोहनसाठी तेल टाकलं आहे आणि पीठ ना एकदम गच्च मळायचं, चपातीच्या पिठासारखं अजिबात मळायचं नाही, कारण आपली बा बाटी फुगणार नाही. एकदम गच्च, जितकं तुम्हाला गच्च मळणं होईल तेवढं गच्च मळायचं. थोडं थोडं पाणी जसं लागतंय तसं टाकून एकदम कणकेचा मी ना गच्च गोळा बनवून घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि इडली पात्राच्या स्टँडला ना तेल लावून घेतलं आहे, कारण बाटी खाली चिटक चिटकणार नाही. इथे चार प्रकारचे मी असे गोळे तया तयार करून ठेवले आहेत. मस्त त्याला चोळायचं आणि आतमध्ये ना तूप लावून अशा प्रकारे घ घडी करून आतमध्ये शिजण्यासाठी ठेवायचं. तर पाहू शकता तुम्ही मी अशा प्रकारे केलं आहे. कोणी कोणी ना पोळी पाटावर लाटून पण करतं, एकदम असं घड्या पडतात ना त्या प्रकारे, पण मी तसं केलं नाही, असंच केलं, खूप मस्त लागते. चला इथं आपली वाटी शिजत आहे, तोपर्यंत आपण ना वरणाला फोडणी देऊन घेऊ. आपलं वरण शिजलेलं आहे, खूप मस्त एकदम मऊ झालं होतं. इथं मी वरणासाठी ना दोन चमचे इथे तेल टाकून घेतलं आहे आणि वातावरण खूप छान झालं होतं. अशा वात-, वातावरणात बाटी खूप छान लागते. इथे मोहऱ्या टाकल्या आहेत, मोहऱ्या तडतडल्या ना जिरे टाकून घ्यायचे. नंतर थोडंसं लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली आहे. मस्त छान प्रकारे अशी हलवून घ्यायची. आणि यानंतर मी थोडंसं ना हे टाकलं आहे कोथिंबीरवरून आणि कढीपत्ता आणि हे हिंग टाकलं आहे थोडं. हिंगाने ना खूप छान चव येते, एकदम राजस्थानी स्टाईल चव येते बाटीला. नंतर टम टोमॅटो टाकून घेतला आहे. कढीपत्ता पण थोडासा वरून पण टाकला, थोडा तेलात पण टाकला. अशा प्रकारे ना कढीपत्त्याचा असा मस्त असा वास येतो आणि करपत नाही कढीपत्ता. मीठ टाकून घेतला आहे, हळद आणि काश्मीरी रेड चिली पावडर आणि मिरची पण टाकली होती बघा मी, दोन कट करून हिरवी मिरची पण टाकली होती. आणि इथं धने पावडर वगैरे टाकून मी मस्तपैकी तडका दिला आहे वरणाला. आणि तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकायचं, खूप पातळ पण नाही आणि घट पण नाही करायचं, थोडंसं मिडियमच राहू द्यायचं. आणि वरून ना कोथिंबीर मस्त टाकली आहे हिरवीगार, तर खूप छान वरण झालं होतं. तर चला आपल्या इथं बाटे शिजून तयार झालेले आहेत. तर कापडाने धरण्यापेक्षा ना हे अशा प्रकारे पकडीने धरायचं मागच्या साईडनं. इडलीचं ब-, भांडं कधी पण इडली वगैरे केली तरी पण. तर इथे पाहू शकता मधून किती अशी जाळी सुटलेली आहे. तळल्याच्या नंतर मी दाखवणारच आहे तुम्हाला. नंतर असे वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळे काप करून घेतले मी, आडवे काही, गोल काही, उभे काही, तर वेगवेगळ्या प्रकारे असं पाहू शकता तुम्ही. म्हणजे तळायला पण सोपं जा-, जातं. आणि इथे ना एकदम तेल कडकडीत गरम करायचं. तेल जर थोडंसं तुम्ही कमी गॅसवर गरम केलं ना आणि कमी गॅसवर बाटी तळली ना ती तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे आणि खूप बायकांचं असं होतं तेलामध्येच बाटी विरघळते, कारण कमी गॅस असतो. कमी गॅस अजिबात ठेवायचा नाही, थोडासा कमी करू शकता खूप जास्त कडक झाल्याच्या नंतर, पण कमी गॅसवर तळायचं नाही, फुल गॅसवरच तळायचे, म्हणजे आपल्या बाटीना क्रिस्पी तयार होतात. तर तिकडं ना ओवीचा आणि मिस्टरांचा गोंधळ सुरू होता. तर इथं माझं आणि तेल तापलेलंच होतं, म्हणलं एक कुरवडी पण तळून घ्यावी. तर मिस्टरांसाठी एक कुरवडी पण तळली आणि माझ्यासाठी पापड तळला होता. मला कुरवडी आवडते पण खूप तेलकट होईल म्हणून. बघा इथं मस्त बाटीवर तूप टाकून घेतलं आणि मस्त इथं आम्ही जेवाय जेवण एन्जॉय करत आहात. थोडासा राईस पण बनवला होता, कारण ओवी बाटी खाणार नाही म्हणून. तर इथं ओवी ना वरण भात खात होती, तिच्यासाठी सपक वरण काढून ठेवलं होतं. आणि इथं लाईक करा म्हणत आहे व्हिडिओला. बघा आपली बाटी किती क्रिस्पी आणि आतून मऊ मऊ झाली आहे, खूप छान झाली होती. इथं ओवीनं ना तिच्या पप्पाला लिपस्टिक लावली होती, तर बघा कशी करत आहे. चला आपला ब्लॉग इथेच एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.